जागतिक रेड क्रॉस दिनानिमित्त विशेष भाषण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. तो चॅनेल म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. आज आपण बोलणार आहोत जागतिक रेड क्रॉस दिन म्हणजे माणुसकीच्या सेवेचा जागर. दरवर्षी आठ मे हा दिवस रेड क्रॉस संस्थेचा संस्थापक जीन हेनरी ड्युना यांच्या जन्मदिनी जागतिक रेड क्रॉस दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. युद्ध, भूकंप, पूर, अपघात अशा कुठल्याही संकटाच्या वेळी कोणताही भेदभाव न करता माणसाच्या मदतीला धावून जाणारी संस्था म्हणजे रेड क्रॉस. रेड क्रॉस म्हणजे केवळ एक संस्था नाही, तर ती आहे माणुसकीची चालती बोलती मूर्तिमंत मूर्ती. युद्धात सैनिकांची सेवा करणारे डॉक्टर असोत, कोरोना काळात जीव धोक्यात घालून काम करणारे स्वयंसेवक असोत की रस्त्यावर पडलेल्या अज्ञात जखमी व्यक्तीला रक्त पुरवणारे दाते असोत, रेड क्रॉसचे लोक कोणताही प्रश्न विचारत नाही. ते फक्त मदतीला संकटकाळी पुढे येतात आणि मदत करतात. या संस्थेची स्थापना अठराशे त्रेसष्ट साली झाली. आज जगभरात एकशे नव्वदहून अधिक देशांमध्ये रेड क्रॉस कार्यरत आहे. यांची सात तत्व फारच प्रभावी आहेत. मानवता, निपक्षता, तटस्थता, स्वायत्तता, स्वयंसेवा, एकता आणि सार्वत्रिकता ही तत्व आपल्या प्रत्येकाच्या जीवनात असायलाच हवीत. मग आपण काय करू शकतो? लक्षात घ्या. रक्तदान करा वर्षातून एकदा तरी. गरजूंना मदत करा कुठलाही भेदभाव न ठेवता. संकटात असलेल्या व्यक्तीला आधार द्या फक्त माणूस म्हणून. आजच्या या दिवशी आपण रेड क्रॉसच्या कार्यकर्त्यांना सलाम करूया, त्यांच्या निस्वार्थ सेवेचं कौतुक करूया आणि ठरवूया की मदतीचा हात आपणही पुढे करू. होय, माणुसकी हाच खरा धर्म आहे. याच विचारानं तुमची होस्ट आणि निवेदक विठ्ठल पवार आपली साथ या ठिकाणी मी कायमस्वरूपी मी आपल्याला देतोय. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि समाजात माणुसकीचा संदेश पोचवण्यासाठी हा व्हिडिओ लाखो लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.